मी रवींद्र ठोकळे, या जवळे नगरीचा मी नागरिक. माझ्या मी पहिल्यांदा शिवशाहू फुले आंबेडकर अहिल्या मातेला वंदन करून मी बोलतो. मला रडू काय येतोय, माझं बाळ घरी रडतंय. ह्या लोकांनी माझ्या घरासमोर लय धिंगाणा केलाय, पण असू द्या, नाही दोन मिनिट. माझ्या समाजासाठी बौद्ध विहार नाही. ह्यांची बहीण जिल्हा परिषद अध्यक्ष होती, यांनी माझ्या समाजासाठी बौद्ध विहारचा कधी प्रस्ताव मांडला नाही. यांनी माझ्या समाजातली लोक गोळा करायची आणि बावड्याला पाठवायची आणि सांगायचं तिथलं बौद्ध विहार कसं आहे बघून या. उगाचच पाठवायचं. पाठवून आल्यानंतर माझी लोक समाजाची यायची आणि म्हणायची, आबा आम्ही बौद्ध विहार बघितलंय, असं असं बांधायचं आहे. आर्किटेक्चरला बोलवायचं, समाजाला बोलवून घ्यायचं वाड्यावर आणि सांगायचं बौद्ध विहार तुम्हाला बांधून देतो. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना सुद्धा माझ्या समाजाला कधी बौद्ध विहार अजून भेटलं नाही. दुसरी गोष्ट, विधान परिषदेवर हे आमदार म्हणून होते, यांच्या आमदार फंडातून माझ्या समाजाला एक रुपयाही भेटला नाही. आताची ताजी गोष्ट, माझ्या घरासमोर अतुल मालक पवार माझ्या गल्ली समोरचे पिण्याचे पाण्याची टाकी, त्याच पाईपलाईनच जाणून बुजून यांनी दोन वर्ष झालं पाणी बंद केलंय. आता सध्याला तुम्ही जाऊन बघा, पाण्याची पाईपलाईन फोडलेली आहे. म्हणून माझ्या समाजात जागा ही लोक भेटू देत नव्हती अतुल मालकाला होल पाडण्यासाठी. म्हणून मी माझ्या घराचा कट्टा तोडून माझ्या घरासमोर होल पाडत होतो. पण ह्या लोकांनी माझ्या घरासमोरचा होल अडवून मला प्रश्न केलाय, ही सार्वजनिक जागा आहे. पण मला एवढीच विनंती आहे अतुल मालक, माझ्या मामाची पण जागा आहे, त्या वैयक्तिक जागेत तुम्ही होल पाडून द्या. आणि त्या पिण्याच्या पाण्याची टाकी जे ह्या लोकांनी बंद ठेवलेली आहे माझ्या समाजाची, ती पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन करून तुम्ही ते पाण्याची टाकीची व्यवस्था करा. मी काय वैयक्तिक माझा स्वार्थ साधत नव्हतो. माझ्या घराचा कट्टा मोडलाय, मी कट्टा तोडून होल पाडायला लागलेलो. कारण का तर ही लोक सार्वजनिक ठिकाणी अतुल मालकाला होल पाडू देणार नव्हती, हे मला माहित होत. माझ्या समाजाला यांनी काही केलेलं नाही. दोन मिनिटं म्हणून फक्त माझं जवळेकरांना एवढीच विनंती आहे, अतुल मालकाला आणि भारती वहिनीला यांनी घड्याळ व कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून यांनी प्रचंड बहुमताने विजय करावा एवढंच.